Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्रहारचे कार्यकर्ते प्रकाश वाघमारे व सिद्धाराम बगले यांच्यावर झालेल्या खोट्या गुन्ह्याची चौकशी करा या मागणीसाठी माजी मंत्री तथा आमदार बच्चूभाऊ कडू यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. प्रहारचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार बच्चूभाऊ कडू नुकताच सोलापूर दौऱ्यावर आले असता सात रस्ता या विश्रामगृह या ठिकाणी प्रहारचे कार्यकर्ते सिद्धाराम बगले व प्रकाश वाघमारे यांच्यावर नुकताच मंद्रुप पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून या गुन्ह्याची चौकशी करावी व सत्य उजेडात यावं, जेणेकरून प्रहारच्या कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रमाण वाढला असून याबाबत आपण तात्काळ लक्ष घालून याबाबत महासंचालकाकडे मा निवेदनाद्वारे मागणी करून याची चौकशी करण्याची मागणी प्रकाश वाघमारे व सिद्धाराम बगले यांनी केली आहे.
येणाऱ्या विधानसभेमध्ये स्वबळाचा नारा देणार आहे, त्यांना घेऊन काय या शेतकरी आघाडी.
आम्ही शेतकरी, मजूर, कष्टकऱ्यांचा विचार घेऊन समोर जाणार आहोत.
ते स्वतःला कुणबी म्हणतात, कुणबी म्हणजे शेतकरी, त्या कुणब्यांना पण देणार आहात का?
माझं असं मत आहे की आखरी मुद्द्याशी सहमत जर झालं सगळं तर मग आपण ते सगळं करू शकतो. मुद्दा महत्त्वाचा आहे आणि आम्ही मुद्द्यावर लढू.
दिव्यांग जे महामंडळ आहे, अपंगांना दिव्यांगांना तिथून लोन प्रक्रिया दिली जाते उद्योगासाठी, मात्र त्यामध्ये एक जाचक अट आहे की म्हणजे दोन शासकीय जामीनदार त्यांना पाहिजे.
ते रद्द करू आपण.